मोडनिंब उड्डाणपुलावर इनोवा आणि ट्रकचा भीषण अपघात. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर मोडनिंब उड्डाणपूल उतारावर मार्केट यार्डासमोर थांबलेल्या अज्ञात वाहनाने अचानक थांबल्यामुळे एका इनोवा कार क्रमांक MH 43 N 3062ने त्या अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली आणि पाठीमागून झालेल्या या धडकेत एका ट्रक क्रमांक KA 32 C 3094ने उजव्या बाजूस जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, क्रेन, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातामुळे मोडनिंब उड्डाणपुलावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. सदर अपघातग्रस्त वाहने वरवडे टोल प्लाझा येथील क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली आहे.